नमस्कार, मी शिवसेनेचा माजी नगरसेवक आष्टा सांगली. मी आष्टा नगरपालिकेची परवा झालेली निवडणूक शिवसेना शिंदे गटातर्फे निवडणूक मी लढवली आणि ह्या निवडणुकीमध्ये मला इतके कटू अनुभव आले की सामान्य कार्यकर्त्यांना, म्हणजे माझा पक्षच नाही, कुठल्या सामान्य पक्षातल्या कार्य सामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवूच नाही अशी माझी भूमिका झालेली आहे. कारण एका एका मताला पाच हजार, पंचवीस हजार, दहा हजार, वीस हजार रुपये घेऊन जर मतदान लोक करत असतील आणि लोकशाहीचा दिवसा मुर्दा पाडत असतील तर ही निवडणूक न लढवण्याची बरी. मी आत्तापातूर सामान्य नागरिकांची रेशन कार्डाची कामे केली, संजय गांधी निराधार योजनेची कामे केली, लोकांना वीज कनेक्शन मंजूर करून दिली, पोलीस स्टेशनचं काम असू दे, तहसीलदार ऑफिसचं काम असू दे, प्रांत ऑफिसचं काम असू दे, कलेक्टर ऑफिसचं काम असू दे, चावडीतलं कुठलंही जर काम असलं तर मी माझा वेळ खर्च करून मी त्यांच्यासाठी दिलं आणि त्यांच्या कामासाठी मी पाठपुरावा केला. मात्र आत्ताच्या निवडणुकीत कटू अनुभव आले की मला थेट लोकांनी पैसे मागितले, कारण मी आर्थिकदृष्ट्या कंगाल आहे, दारेशिखाचा कार्यकर्ता आहे. आणि अशा परिस्थितीत पुढला उमेदवार म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सत्ताधारी गटाचे गटाचे नगराध्यक्ष पदाचे, अ गटाचे, ब गटाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे, प्रत्येकाने पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये रेट काढला आणि प्रत्येक घरात समजा पाच मतं असली तर पंचवीस हजार रुपये एका घरामध्ये गेले. तर अशांना लोकशाही कशी बळकट होणार? मी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे, मेल केलेला आहे, त्या त्यात मी स्पष्ट म्हणलेलं आहे की आता विधानसभा आणि विधान परिषद आता अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये आपलं बहुमत आहे महायुतीचं. यामध्ये दारूवाले, मटकवाले, गांजा विकणारे, चरस विकणारे, दहा टक्के कर व्यवसाय करणारे, सावकारी करणारे, सट्टा बाजार खेळणारे क्रिकेटचा, हे जे वंचित घटक आहेत, वाळू चोर, मुरुम चोर, मोकामधले आरोपी, मोठे गुन्हेगार, मर्डरवाले, ह्या सगळ्यांना सगळ्यांना निवडणुकीत संधी द्या आणि यासाठी एक विधेयक पारित करा की लिलाव काढा. याचा सरळ सरळ त्या त्या गावातल्या महापालिकेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या सर्व तिथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात, तिथं मोठा मोठा चौक आहे, त्या ठिकाणी सरळ जाहीर लिलाव काढा आणि टेंडर काढून ही पदं वाटून टाका. कारण सामान्य कार्यकर्त्यांना आता ह्या निवडणुकीच्या भानगडीत पडणे शक्य नाही, कारण मी त्या प्रक्रियेतून गेलो आहे. स्वतः महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्य सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून या देशाला दिले, ही जर मंडळी परत जन्माला आली आणि निवडणुकीला उभा राहिली तर ह्या लोकांना सुद्धा ही लोकं दारू, मटण, कुपन, पैसे मागण्याशिवाय सोडणार नाहीत. मी तर म्हणतो महात्मा गांधींजींची डिपॉझिट जप्त होईल, अनामत रक्कम जप्त करायचं काम या आष्ट्यातली ह्या महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि त्या महात्मा गांधीजींना सुद्धा तुम्हाला सांगतो, स्टेजवर त्यांना अध्यक्षपद अध्यक्ष पद पदाला सुद्धा माणूस कोण मिळणार नाही. कारण गांधीजींच्याकडे काय आहे? अहिंसा धर्म, दारूबंदी तिने व्याख्यान दिलं. गांधीजी दारू देणार नाहीत, मटण देणार नाहीत, पैसे देणार नाहीत. त्यांची सरळ सरळ हे डिपॉझिट जप्त करायला मागं पुढे बघणार नाहीत. या देशाला आता कोणीही वाचवू शकणार नाही. हा देश नुसता उकरडा नाही, तो उद्ध्वस्त उकरडा झालेला आहे. की तुम्ही राम मंदिर बांधा, अण्वस्त्र सज्ज देश करा, महासत्ता करा, पाच मिलियन डॉलरची महासत्ता करा, काहीही करा, म्हणजे ह्या देशाचं किती दळणवळण यंत्रणा करा, मेट्रो करा, आंतरराष्ट्रीय विमानतळ करा, अण्वस्त्राचा देश करा, हे सगळं जरी केलं, निवडणुका आल्या की आम्हाला आमचे पैसे द्या, पैसे दिले की आम्ही आमची लोकशाही बळकट, दारू दिली की आम्ही आमची लोकशाही बळकट. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, मी महायुती सत्तेत जरी असलो तरी हे विधेयक दारूवाले, मटकेवाले, गांजा विकणारे, चरस विकणारे जे दोन नंबर व्यवसाय करतात ह्या लोकांना सरळ सरळ टेंडर काढून ठराव करा विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये, विधेयक मंजूर करा आणि ही सगळं पदे लिलाव पद्धतीने वाटून टाका. त्याशिवाय कारण सामान्य माणसं आता सामान्य नागरिक, सामान्य कार्यकर्ता जो जो ज-, झटतो तो कधीही ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेत जाणार नाही.
तुम्ही राष्ट्रपती.